नमस्कार मंडळी, आज आपण जोधपूर स्पेशल मिरची वडा घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी राजस्थानी मिरची घेतलेली आहे पाव किलो. मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बघा चिरून घ्यायची आणि आतल्या बिया संपूर्ण काढून टाकायच्या आहे. तुम्हाला जर तिखट खायला आवडत असेल तर बिया नाही काढल्या तरी देखील चालेल, पण मी इथे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर आता आपण इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहे. भरपूर कोथिंबीर घालायची, बडीशोप, धने आणि जिऱ्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे आणि तयार केलेल्या बटाट्यांमध्ये घालून घेऊ. सगळे सुकी मसाले घालून घ्यायचे आहे. चटपटीत चवीसाठी चाट मसाला नक्की घाला, म्हणजे बटाटे म्हणजे सॉरी मिरची वडा खाताना छान लागतो. त्याच्यानंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यात चवीपुरतं मीठ, तिखट आणि हळद घातलेली आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला बेसन पीठ अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचं आहे. बघा जास्त पातळ पण नको आणि एकदम जाडसर पण नाही. तयार झालेलं पीठ एका ग्लासमध्ये काढून घेऊया. आता आपण हे मिरची तयार केलेली आहे, त्याच्यात आलूची स्टफिंग गच्च भरून घ्यायची आहे. म्हणजे आतपर्यंत भरून घेतलं ना तर मिरची वडा तळताना मिरची आतपर्यंत तळली जाते आणि खातानासुद्धा चव खूप छान लागते. बघा अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये आलूची स्टफिंग भरून घेतलेली आहे. सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहे. आता हलक्या गरम तेलात आपल्याला मिरची वडा तळून घ्यायचा आहे. तयार झालेल्या बेसन पिठात मिरची वडा डीप करायचा आणि हलक्या गरम तेलात आणि मंद आचेवर हा वडा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. मंद आचेवर तळून घेतल्याने मिरचीसुद्धा आतपर्यंत तळली जाते आणि वरचं जे आवरण आहे ना तो एकदम कुरकुरीत तयार होतो. आणि बघू शकता तुम्ही मस्त असा चटपटीत मिरची वडा तळून झालेला आहे. तुम्हीसुद्धा हा वडा घरी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच साध्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.